निवडणुकांच्यावर लोकांचा विश्वास उडाला, निकाल धक्कादायक आहेत आणि त्या धक्क्यातून या राज्याची जनता अद्याप सावरलेली नाही. अनेक गावातून मॉक पोल सुरू आहे, याची कारणं समजून घ्या आणि हे मॉक पोल रोखावं म्हणून गावागावात 144 कलम लावून लोकशाहीचा गळा घोटला जातो. ही या राज्याची परिस्थिती आहे. तरीही ईव्हीएमच्या माध्यमातून किंवा लोकशाही मार्गाने एक सरकार स्थापन झालेलं आहे. बहुमत असतानाही 12 दिवस 13 दिवस मुख्यमंत्री शपथ घेऊ शकले नाहीत. अंतर्गत लाथाळ्या रुसवे फुगवे जनतेने पाहिले आणि अखेर आज आझाद मैदानावर या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान होत आहेत, शपथ घेत आहेत. महाराष्ट्राच्या परंपरेप्रमाणे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढे जोपर्यंत आपण त्या पदावर आहात तोपर्यंत हे महान राज्य जे महाराष्ट्र आहे हे राज्य काळजीपूर्वक सांभाळण्याचं आणि त्याची लूट न होऊ देण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जी महाराष्ट्राची लूट झाली, महाराष्ट्राचा रोजगार, महाराष्ट्राचा उद्योग, महाराष्ट्राची संपत्ती, सार्वजनिक उपक्रम या सगळ्यांवर जे दरोडे पडले, ही दरोडेखोरी थांबवून महाराष्ट्राला पुन्हा वैभवशाली राज्य बनवण्याची जबाबदारी या महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्यावर आहे. त्यांनी जर अशा प्रकारचं कार्य केलं तर नक्कीच महाराष्ट्र त्यांना एक चांगला मुख्यमंत्री म्हणून त्याची